नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे तर आताच्या सर्वात मोठी बातमी जर आपण पाहिलं आज निष्क्रियाला झाली कारण जे इलेक्शन आम्ही या विधानसभेमध्ये घडलो आणि जे निकाल आम्हाला अपेक्षित होता त्याच्यापेक्षाही जास्त निकाल या महाराष्ट्राची जनतेने देवेंद्र फडणवीसजींना पाहून जे निकाल दिलेला आहे तर मला वाटतं मुख्यमंत्रीपदी आमचे देवेंद्र फडणवीसजीच विराजमान होणार आहे आणि त्याच्याकरिताच मी आज आली होती आणि शुभेच्छा दिली आहे मात्र काल माझ्याकडे एक व्हिडिओ जो व्हायरल होतो त्यामध्ये बच्चूकडून म्हणतायत की नाही त्यांना माझ्या विरोधात तू बरं दाखवावं मग समजेल नेमकं काय होतं त्यांनी कुठल्या पद्धतीचं श्रेय घेऊ नये माझा श्रेय तर नाहीच आहे दादाला एवढंच म्हणून मी कुठे म्हणताय की माझा श्रेय आहे माझी जनतानी ते बदला घेतलेला आहे आणि जनताने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आपण पाहू पण दादा आता कसं वाटतंय वाटत ना जनता जनार्दन ची अवकाद काढणारे असे लोकांना जनता जनार्दन त्यांची अवकाळ दाखवून देते तर मी तर खूप लहान आहे मी वयाने लहान आहे अनुभवानी लहान आहे आणि तसही माझी सैनिकाची मुलगी आहे तर माझी औकात तर बरेचसे लोक काढत असतात आणि त्याच्यातले बच्चूकडूनही माझी औकात काढली आहे तर एक माझी सैनिकाची परिवाराची औकात काढणारे लोकांची औकात हा लोक दाखवत असतात त्यांनी असं म्हटलं की महाराष्ट्रातला कुठलेही मतदार संघ सांगा त्या ठिकाणी आम्ही उभा राहतो तुम्ही उभे राहा आव्हान दिलं आपले स्वतःचे मतदारसंघ दिवे लावू शकले नाही तर दुसऱ्याचे मतदारसंघात जाऊन काय दिवे लावतात भाजपमध्ये नेहमीच धक्कातंत्र वापरलं जातं यावेळी मुख्यमंत्री पदावरून काही धक्कातंत्र होईल असं वाटतं का आम्ही देवेंद्र फडणवीसजी जींचे सैनिक आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून जे गेल्या सॅक्रिफाईस देवेंद्र फडणवीसजींनी दोन अडीच वर्ष अगोदर केलेला आहे तो परत रिपीट होणार नाही आणि भारतीय जनता पार्टी हे आमचे देवेंद्र फडणवीसजींनाच मुख्यमंत्री करतील एवढा विश्वास आहे आणि मी आज शुभेच्छा द्यायला झाली संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं वाट दिसतंय आजच्या बाईटमध्ये सूर बदलले काय नाही अरे देवा कोणी कोणी कौतुक केलं संजय राऊत बाप रे बाप मैंने सुना है हमेशा कि समय देखकर बहुत सारे लोग बदलते हैं और ऐसे लोगों के भी सुर बदलते हैं ये मैंने पहली बार सुना है मुझे मला असं वाटतं की संजय राऊत रामजी जेव्हा ते म्हणत होते की रामजी आमचे घरचे नाही आहे भारतीय जनता पार्टीचे तर तसेच महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांचे विचार हे एक परिवारातले नाही तर महाराष्ट्राचे जनतेचा विचार घेऊन आम्ही चालतो आहे तो, तो कोणी किती काही म्हटलं तर तो नाव कोणीही आमचे तोंडी आमचे विचार बंद करू शकतो ते अपक्ष निवडून येताना पाहायला मिळतात मात्र त्यांना यावेळेस मराठी पण यासाठी काय आमचं लक्ष आज एकच आहे की देवेंद्रजी फडणवीसला परत एकदा मुख्यमंत्रीची शपथ घेताना पाहायला पाहिजे त्याच्याकरिता आम्ही देवाला आणखी रविजींनी घ्यावं भाजप सर्वात मोठा पक्ष दिसून येतो राज्यामध्ये आता